शिंदे आणि ajitpawar गटाचे उमेदवार दिल्लीतून ठरतील, संजय राऊत यांचा आरोप. 22 जानेवारी रोजी अयोध्येत दिवाळी साजरी करण्याचं आवाहन केलं आहे, परंतु आम्ही मात्र अयोध्येत न जाता नाशिक येथे उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत राम मंदिरासाठी लढा देत असताना शहीद झालेल्या सर्व स्तरातील शहीदांना अभिवादन करीत उत्तर महाराष्ट्रातील झंझावाताला सुरुवात करणार असल्याचं खासदार संजय राऊत यांनी धुळ्यात स्पष्ट केलं आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत काळाराम मंदिर येथे दर्शनानंतर गोदातीरावर महाआरतीचं देखील आयोजन या केलेलं आहे. यावेळी 22 जानेवारी रोजी करण्यात आलेलं असल्याचं देखील राऊत यांनी स्पष्ट केलं आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर स्वगृही परतणाऱ्या इच्छुकांना पक्षात घेणार नसल्याची स्पष्ट भूमिका राऊत यांनी व्यक्त केली असून त्यांना आम्ही उमेदवारी दिल्याचा पश्चाताप होत असल्याची खंत देखील राऊत यांनी बोलताना केली. आकडा वाढवायचा म्हणून फक्त निवडणुका लढणार नाही अशी भूमिका महाविकास आघाडीतर्फे घेतली जाणार असल्याचं राऊत यांनी स्पष्ट केलं आहे. राज्यातील जवळपास 23 जागांवर शिवसेना ही लढत कायम लढत आली आहे. 23 मतदारसंघामध्ये शिवसेनेची पकड कायम आहे, परंतु जिंकलेल्या 18 जागा आमच्या कायम राहतील असा विश्वास देखील यावेळी राऊत यांनी धुळ्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला आहे.
पक्षाच्या विस्तारासाठी प्रत्येक पक्षाला आपण एखाद्या जिल्ह्यामध्ये, एखाद्या तालुक्यामध्ये आपला पक्ष किती रुजलेला आहे, आपल्या कार्यकर्त्यांची भूमिका काय आहे हे समजून घेण्यासाठी प्रत्येक पक्ष अशा प्रकारची चाचपणी करतो. आम्ही करतो, आम्ही केलेली आहे. उद्धव ठाकरे यांनी स्वतः महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांशी बोलून 48 मतदारसंघाची चाचपणी केलेली आहे. तशी काँग्रेसने केली असेल, तशी राष्ट्रवादी काँग्रेसनं माननीय शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली केली असेल. हे पक्ष मोठे आहेत, हे गट नाही आहेत. फुटलेला गट जो असतो ते अशा संपूर्ण राज्यात चाचपण्या करू शकत नाही. मी आजच वाचलं की हा जो मिंधे गट आहे आणि हा जो अजित पवारांचा गट आहे, त्यांचे उमेदवार सुद्धा ह्या वेळेला दिल्लीतून ठरवले जाणार आहे भाजप यांची अवस्था आहे. यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या नेतृत्वाखाली, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालची का बाळासाहेबांची कधी दिल्लीच्या आदेशानं चालली नाही. आमचे उमेदवार आम्ही ठरवले, आम्ही जाहीर केले, आम्ही लढवले. पण आज दुर्दैवानं स्वतःला जे महाराष्ट्राचा स्वाभिमान वगैरे म्हणतात त्यांचे उमेदवार दिल्लीतून ठरवले जात आहेत. याच्यातच त्यांच्या गुलामीच्या खुणा स्पष्ट दिसतात. आघाडी वंचित बहुजन आघाडीसह आमच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये संपूर्ण जागा वाटपासंदर्भात कोणतेही टोकाचे मतभेद नाही. जवळजवळ जागा वाटपाचा ती समस्या जी काय म्हणता आपण ती संपलेली आहे आणि येत्या काही दिवसामध्ये कोण कुठे लढणार या महाराष्ट्रामध्ये त्या संदर्भातली संपूर्ण माहिती आपल्यासमोर जाहीर केली जाईल. राम मंदिराचं उद्घाटन सोहळा होतोय, ही सगळ्यांसाठीच आनंदाची गोष्ट आहे. शिवसेनेनं कायम अयोध्येच्या संदर्भात एक संघर्ष केला, एक भूमिका सातत्यानं आम्ही मांडत राहिलो. अयोध्येतल्या प्रत्येक आंदोलनात शिवसेना सहभागी झाली, प्रत्येक करसभेत शिवसैनिक सामील झाले, तुरुंगात गेले, बलिदानं दिली. त्याच्यामुळे या प्रदीर्घ संघर्षानंतर राम मंदिर होत आहे. हा आनंद देशात जसा व्यक्त केला जाईल, तर शिवसेनासुद्धा 22 तारखेला त्या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं एक कार्यक्रम नाशिकला करेल. उद्धव ठाकरे माननीय पक्षप्रमुख हे संध्याकाळी नाशिकच्या प्रख्यात काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतील. काळाराम मंदिराला एक फार मोठ्या संघर्षाची परंपरा आहे. प्रभू श्रीराम हे सगळ्यांचे आहेत यासाठी तो तिथं आंदोलन झालं होतं. त्या डॉक्टर आंबेडकर, साने गुरुजी अशा अनेक महत्त्वाच्या लोकांनी ते आंदोलन केलं जनतेसाठी. आणि त्यानंतर गोदावरीच्या <clears throat> तीरावर एका भव्य महाआरतीचं श्रीरामाच्या सन्मानार्थ एका भव्य महाआरतीचं आयोजन उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत करण्याचा कार्यक्रम शिवसेनेने ठरवलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Dhule.